तर हाय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांना एक खास गोष्ट बघायला मिळणार आहे. तर ती गोष्ट अशी आहे, मी झोपलेलो होतो आता आम्ही, तर एक कॉल आला मला आणि पार्सल आपण मागवलेलं, तर ते पार्सल आले. तर काय पार्सल तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे, माझ्यासाठी पण सरप्राईज आहे. माझ्यासाठी नाही सरप्राईज, पण पूजासाठी नक्की सरप्राईज आहे. ती आता झोपली आहे, तिला उठवून दाखवूया आपण काय सरप्राईज आहे ती. पूजा, हे पूजा, उठ की, का झोपली का असं? काय झालंय तुला?
5 मिनिट थांबा.
काय 5 मिनिट थांबा? उठ बरं लवकर, उगाच झोपत बसू नको.
काय आहे तू माणसं काम करून दमले.
सरप्राईज आहे तुझ्यासाठी, सरप्राईज. काय माहिती का काय?
गळ्यातलं बिळ्यातलं मागवलं काय मला साडीवर?
नाही, बिस्किट मागवले सोन्याची. गळ्यातलं बिळ्यातलं मागवलं काय मग उगाच कालवा.
मला वाटलं परवा दिवशी गळ्यात दाखवलं होतं ते मागवलं काय की.
हा, परवा दिवशी गळ्यातलं दाखवलं नाही दाखवलं. सरप्राईज आहे तर तुला पण दाखवतो आणि बाकीच्यांना पण दाखवतो. बघ नीट काय आहे ते.
मी उघडणार, मी उघडणार, मी उघडणार.
हा, तो उघडणार.
<laughs> उघडते की.
थांब जरा एक मिनिट, उगाच कालवा करत बसून म्हणून काय करू नको.
फाडलं मी आता.
हा, फाडलं, लगेच फाडलंच.
बघा.
तर मित्रांनो, सरप्राईज आहे काय आपलं, तर ते तुम्हाला दाखवायचं आहे.
दाखवू का आता?
दाखव, माहित असले म्हणून तुला माहित आहे ते काय.
टिडिन टिडिन. डिंक चिका. काय आहे बरं का बरं?
काय?
स्पीकर आहे, स्पीकर.
चित्र बघून कोण पण सांगते स्पीकर आहे, स्पीकर.
<laughs>
तर मित्रांनो, ब्लूटूथ कनेक्ट स्पीकर आहे. स्पीकर म्हणजे एक प्रकारे माईक, हे ज्या भाषेत स्पीकर आहे ती. भरपूर जणांची कमेंट आलती की तुमचा दादा आवाज व्यवस्थित येत नाही, क्लिअर येत नाही आणि आवाज व्यवस्थित येत नाही, भरपूर आवाज वाढवा लागतो मोबाईलचा किंवा प्रॉब्लेम येतो किंवा खरखर बॅकग्राऊंडचा आवाज येतो. तर अशा संदर्भासाठी आपल्याला भरपूर प्रॉब्लेम झाला. तर त्या संदर्भासाठी आपण ब्लूटूथ स्पीकर मागवलाय, आपलं माईक मागवलेला आहे. तर ते कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यात दाखवायच्या ऐवजी पुढनं दाखवतो, कारण की व्यवस्थित दाखवायला येईल. तर बघा, स्पीकर असा असतो.
हो, स्पीकर आहे.
जरा जवळ जाऊन दाखवा की.
आणि ही तुझा speaker.
Hello hello, mic testing.
तरी स्पीकर अशा पद्धतीने असतं मित्रांनो. हो.
Hello hello, Pooja Satpute.
आणि त्याचा ब्लूटूथ ही मोबाईल आपल्याला लावायला लागेल. तर तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये कनेक्ट कसं होतंय आणि कसं काय होतंय याची माहिती दाखवणार आहे. मित्रांनो, आपण काय ऑनलाईन मागवलेलं स्पीकर आहे. तर ही अशा पद्धतीने हो का, ही कागद जी आहे ती काढायला लागेल आपल्याला. ही कागद काढल्यानंतर आपल्या मोबाईलला हो का ब्लूटूथ कनेक्टर लावायला लागेल. पिन आहे ही. मग ही पिन लावल्यानंतर इथं बटन आहे बघा, हो का, या साईडला ही बटन ओपन करायला लागेल. बटन ओपन केल्यानंतर इथं लाईट लागणार. हो का, या ठिकाणी एक बारकीशी लाईट आहे, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते का ना माहीत नाही, पण कनेक्ट व्हायच्या आधी लाल कलरची असते आणि कनेक्ट झाल्यानंतर हिरवा कलर येतो त्याला. तर आवाज वगैरे यायला एकदम प्रॉब्लेम येत नाही, एकदम व्यवस्थित क्लिअर आवाज येतो. आणि हो का, चार्जिंग आहे त्याचा. हो का, ह्याच्या आतमध्ये चार्जिंग आहे. हो का, त्याची चार्जिंग आहे. आणि आयफोनला वगैरे जर का बसवायचा असेल तर हो का, त्याची कनेक्टेड पिन आयफोनची, आयफोनला वगैरे बसवायचं. तर बघा मित्रांनो, पूजा लावलेला आहे ती. बोल आता काय तर बोल, शांत बसून उधरून आणले किडनॅप केले.
तुम्हीच केले किडनॅप मला.
तर त्या ठिकाणी बघा ग्रीन लाईट लागलेली आहे.
मग इथे लागले छुट्टूशा ग्रीन लाईट.
तर स्पीकर मध्ये आवाज स्पष्टपणे येत असतो मित्रांनो, त्याच्यामुळे.
आपण हा स्पीकर मागवलाय, कसं भारी वाटलंय का नाही मला? अजून एकदा बोलून दाखव घरात. Hello hello, mic testing.
तर एकदम क्लिअर आवाज त्यामुळे येतो मित्रांनो. आणि भरपूर जणांना आता म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही आवाजाचा, कारण की तुमच्या आवाजाचं सोल्युशन काढलेलं आहे मी. असेच तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आणण्यासाठी अजूनही प्रयत्न करेल. तर आपला स्पीकर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. Bluetooth mic कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.
माझ्याकडे तुम्ही स्पीकर म्हणायला लागला काय?
तुझंच बघून ते लक्षात यायला लागले, हलवा करायला वगैरे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की
नक्की कमेंट करून सांगा.
आणि जे कोण नवीन आहे त्यांनी
सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा, बाय बाय.